आजपासून आपला शिक्षण सप्ताह सुरू होत आहे. दिनांक 22 जुलै ते दिनांक 28 जुलैपर्यंत आपण हा शिक्षण सप्ताह 7 दिवस साजरा करणार आहोत. आजचा दिवस आहे अध्ययन अध्यापन साहित्य वापर. आज पहिला दिवस आहे. त्यानिमित्त या ठिकाणी शिक्षकांनी स्वतःच्या निर्मितीतून केलेलं साहित्य, आणखी या ठिकाणी साहित्य पेटीतील साहित्य ठेवलेलं आहे. या ठिकाणी बरीच साहित्य आहेत. परिचयाचे शब्द चिकटवलेलं एक साहित्य आहे, शब्दचक्र आहे, दिनदर्शिका आहे. या ठिकाणी प्राणी पक्ष्यांची नावे शोधण्यासाठी एक आहे. या ठिकाणी व्याकरणावर आधारित हे तक्ते केलेले आहेत. इथे गणन, बेरीज, वजाबाकी, दशक, गुणाकार, भागाकार, आकृतीबंधासाठी यामध्ये वस्तू आहेत. तसंच शब्द साखळी तयार करणे असे विविध प्रकारची साहित्य या ठिकाणी मांडलेली आहे. आता हे जे एक साहित्य आहे, समानार्थी विरुद्धार्थी शब्दखेळ, या बॉक्समध्ये समानार्थी शब्द आहेत, विरुद्धार्थी शब्द कार्ड तयार केलेली आहेत. यामधले विरुद्धार्थी शब्द जे आहेत, शब्दांचा खेळ कसा खेळायचा हे आज आपण पाहणार आहोत. विरुद्धार्थी शब्दांचे काही कार्ड्स आहेत. ही कार्ड्स आपण जसे पत्ते खेळतो त्या पत्त्यांप्रमाणे याचा खेळ खेळायचा आहे. जो जिंकेल त्याला हे मेडल मिळेल. आता खुशीकडे देते. आता हा एक पत्ता तिने काढलेला आहे की याच्या जोडीचा एक पत्ता त्याच्यात आहे आणि हा एक पत्ता बाजूला काढून ठेवलेला आहे. आता ती सगळ्यांना एक एक पत्ता देईल. उरलेले पत्ते तिने मध्ये ठेवलेले आहेत. आता युक्तापासून एक एक पत्ता ओढायला सुरुवात होईल. त्याच्यातला एक पत्ता ओढायचा, त्याच्यावरचा शब्द वाचायचा आणि तो शब्द जर आपल्या हातातल्या पत्त्याशी विरुद्धार्थी शब्द जुळत असेल तर तो शब्द वाचून दाखवायचा आणि झालेली जोडी खाली ठेवायची आहे. सुरुवात कर.
नाही. नाही.
आता पत्ते इथले संपलेले आहेत. आता काय करायचं आहे? शेवटचा पत्ता कोणी ओढला? सुप्रियाने ओढला. आता हिला पत्ता पाहिजे ना, म्हणून ही आता पत्ता कोणाचा ओढणार सांगा? युक्ताकडून ओढेल. युक्ताकडून ती एक पत्ता घेईल आणि पुन्हा बघेल की आपल्याकडच्या शब्दाची विरुद्धार्थी शब्दजोडी तयार होते आहे का. आता या क्रमाने एकेकाने पुढचा पत्ता ओढत जायचा आहे. तू त्याचा ओढायचा, तू त्याचा. पत्त्यांप्रमाणे सगळी कार्ड लावून ठेवायची आहे. ती बघा, निषादची जोडी लागलेली आहे. निषाद, मोठ्याने वाच.
आवड विरुद्ध नावड.
एक जोडी त्याची तयार झालेली आहे. कोणता शब्द आहे तो? आवड विरुद्ध नावड. आता ती जोडी तुझ्याकडे ठेवायची. आता कोणी पत्ता ओढला? आता तू त्याच्याकडचा पत्ता घे. जोडी लागली का? हा, चिन्मयची जोडी लागलेली आहे बघा. वाच मोठ्याने.
लोभी विरुद्ध निर्लोभी.
हा, लोभी विरुद्ध निर्लोभी अशी त्याची जोडी लागलेली आहे. आता ती जोडी तू तुझ्याकडे ठेवायची. आता सुप्रिया, चिन्मयचा पत्ता घे. इथे विरुद्धार्थी जोडी लागली बघा. वाच.
खिन्न विरुद्ध प्रसन्न.
खिन्न विरुद्ध प्रसन्न अशी जोडी लागलेली आहे.
खुश विरुद्ध नाखुश. खुश विरुद्ध नाखुश.
हा, हिची एक जोडी तयार झालेली आहे. आता आपल्याकडे दोघे जण फक्त उरलेले आहेत, कृतिकेश आणि निषाद. आता कृतिकेशचा पत्ता निषाद ओढ. तुझी जोडी तयार झाली.
स्वातंत्र्य विरुद्ध पारतंत्र्य.
स्वातंत्र्य विरुद्ध पारतंत्र्य ही जोडी तयार झालेली आहे. आता कृतिकेशच्या हातात एकच पत्ता उरलेला आहे. हा, आणि त्या पत्त्यावरचा जो शब्द आहे तो कृतिकेश वाचणार आणि त्या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द ज्याला येतो त्याने पहिला जो हात वरती करेल तो आजच्या खेळाचा विनर, राजा.
आणि बरोबर उत्तर सांगेल
कृतिकेशच्या हातातला शब्द होता गुण. या गुण शब्दाचा विरुद्धार्थी शब्द युक्ताने पटकन सांगितलेला आहे. युक्ताचा पहिला हात वरती होता आणि तिने शब्द सांगितला अवगुण. हा, गुणाचा विरुद्धार्थी शब्द आहे अवगुण. म्हणून आजच्या या खेळाचा राजा कोण आहे?
युक्ता.
युक्ता. म्हणून आपण काय करूया, तिला राजाचं मेडल देऊया.